देवाच्या चांगुलपणाची उपस्थिती ही आम्हाला देवाचा पुरावा देते. ही गोष्ट एकदम सत्य आहे की देवच या विश्वात अस्तित्वात नसता तर या जगात चांगुलपणा आढळलाच नसता. विचार करा, खायला काही नसते, फळ नसते, काहीच नसते, सगळं अंधार असता, प्रकाश नसता, काहीच नसते. परंतु हे सर्व जे आज आम्ही उपभोगत आहोत व आम्हाला मिळत आहे हे देवापासून मिळत आहे, हे आम्ही ओळखायला हवे. आज आम्ही जो श्वास घेत आहोत हे देवाचं चांगुलपण आहे. आम्ही चांगले अन्न बसून खात आहोत हे देवाचे चांगुलपण आहे. आज आमच्या हृदयाचे ठोके चालू आहेत, व्यवस्थितपणे कार्य करीत आहे, जे सर्व काही जीवन देते व त्यात टिकून राहण्याची कुवतही देते व जो आनंद आमच्यात निर्माण होतो हेही देवाचे चांगुलपण आहे. आता हा संदेश जो तुम्ही ऐकत आहात हेही देवाचे चांगुलपण तुमच्यासाठी आहे, कारण ते ऐकून तुम्हाला समजत आहे. ही समज ही त्या देवानेच दिलेली आहे.